नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या.
जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे-पाटील हे TV 7ला धावती भेट देण्यासाठी आलेले आहेत. आबा, आज या सांगोला तालुक्यामध्ये TV 7 news channel हे गेल्या 6 महिन्यापासून चालू असून जवळजवळ 4,75,000च्या म्हणजे जवळजवळ 4.75 लोकांनी पसंत केलेले चॅनल आहे. याबाबत आपल्या आता म्हणजे थोडक्यात आपण बोललं तर बरं होईल.
नमस्कार. माझे एक जिव्हाळ्याचे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून चंद्रकांत आयवळे आणि आम्ही सहकारी म्हणून या ठिकाणी या दुष्काळी सांगोला तालुक्यामध्ये काम करत असताना काही दिवस पदाधिकारी म्हणूनही चंद्रकांतनी माझ्याबरोबर काम केलं आणि त्यानंतर TV 7च्या माध्यमातून या ठिकाणी ग्रामीण भागातल्या जनतेची सुखदुःख, जनतेचे प्रश्न हे सरकार दरबारी मांडण्याचं एक फार मोठं साधन या बातम्यांच्या रूपानं या TV 7च्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. अतिशय कमी वेळामध्ये या सगळ्या गोष्टींना ग्रामीण भागातल्या जनतेच्या अडीअडचणी असतील, गुन्हेगारी जगतातल्या अडीअडचणी असतील, समस्या असतील, या सगळ्या गोष्टींना वाचा फोडण्याची भूमिका TV 7च्या माध्यमातून आमचे सहकारी चंद्रकांत आयवळे आणि त्यांना मदत करणारी त्यांची सगळी जी टीम आहे, या टीमच्या माध्यमातून एक अतिशय थोडक्या दिवसामध्ये लोकप्रिय झालेलं हे चॅनल माझ्या निदर्शनाला या ठिकाणी आलेलं आहे. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की माझ्या सहकार्यानं एक ग्रामीण भागातल्या दुष्काळी परिसरामध्ये स्वतःची ऐपत नसताना सुद्धा जिद्दीनं, चिकाटीनं हे चॅनल स्वतःच्या कर्तृत्वानं या ठिकाणी उभा केलं आणि आज त्याची लोकप्रियता दिवसेंदिवस या ठिकाणी लोकांच्या मध्ये वाढत आहे. खरं तर भांडवलदारांनी ही प्रसार माध्यमं खरेदी केल्याची सध्या एक चर्चा संबंध राज्यामध्ये, देशामध्ये आहे. परंतु या निमित्तानं मला मनापासूनचा आनंद होतोय, अभिमान वाटतो की कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी एक उत्पन्नाचं साधन म्हणून न चालू करता लोकसेवेचं साधन म्हणून आमच्या चंद्रकांतने हे चॅनल चालू केलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद जवळजवळ 4 महिन्याच्या कालावधीमध्ये 4-4.5 लाख लोकांच्या पसंतीला उतरणं या स्पर्धेच्या युगामध्ये ही काही साधी बाब नाही. मी मनापासून आम्ही चंद्रकांत आयवळे आणि त्यांची सगळी टीम आहे मदत करणारी, वार्ताहर, पत्रकार, या सगळ्या मंडळींचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतोय. आणि या त्यांच्या स्टुडिओला भेट देत असताना मला स्वप्नात पण कल्पना नव्हती की चंद्रकांत एवढ्या लवकर एवढी मोठी प्रगती या चॅनलच्या माध्यमातून होईल. माझा एक सहकारी म्हणून मला मनापासूनचा आनंद आहे आणि या ठिकाणी मी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की परंपरेने हा दुष्काळी तालुका आहे, अनेक समस्या आहेत, जसं समस्या सुटतील तशा समस्या आणखी वाढत जातात, परंतु त्या समस्येला मनापासूनची वाचा फोडण्याचं काम गोरगरीब जनतेला यातनं मदत होण्याची भूमिका असेल, गुन्हेगारी जगताला एक दहशत आळा बसायचा असेल, या दुष्काळी भागातल्या पाण्याचे प्रश्न सातत्यानं सोडवायचे असतील तर या प्रसारमाध्यमाच्या बाबतीत, या प्रसारमाध्यमातून, या TV 7च्या माध्यमातून गेली अनेक वर्षे पिढ्यानपिढ्या या सांगोला तालुक्याचे दुष्काळाचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं सुटतील अशी मला या निमित्तानं अपेक्षा आहे. आणि या स्टुडिओला भेट देत असताना एक मनापासूनचा एक वेगळा आनंद, माझ्या सहकार्यानं चालू केलेलं हे चॅनल आहे आणि त्याला एवढा चांगला प्रतिसाद मिळतोय, याचा एक वेगळा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं खरं तर त्या विभागाचं प्रतिनिधित्व आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे आणि साहेबांच्या या माढा मतदारसंघामध्ये या दुष्काळी भागामध्ये मी साहेबांच्या जरूर कानावर घालणार आहे की साहेब, एक मागासवर्गीय समाजातल्या एका छोट्या कार्यकर्त्यानं एवढं मोठं धाडस करून आज या स्पर्धेच्या युगामध्ये सगळ्या मंडळींना मागं टाकून ही स्पर्धेत पुढं जाण्याची भूमिका लोकांच्या सहकार्यातनं, लोकांच्या सहभागातनं ही भूमिका या ठिकाणी TV 7 उचललेली आहे. त्यामध्ये माझे सहकारी चंद्रकांत आणि त्यांच्या सगळ्या स्टाफचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. मी पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि या ग्रामीण भागातले प्रश्न असेच या TV 7च्या माध्यमातून सुटावेत आणि परंपरेने दुष्काळी भागाचा कायापालट होण्यामध्ये जी आजपर्यंतच्या काळामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे, या योगदानामध्ये TV 7 सुद्धा फार मोठं योगदान या दुष्काळ निवारणामध्ये होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.